ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपला जो शेतकरी आहे तो पूर्वापार पारंपरिक पद्धतीची शेती करत आलेला आहे. अर्थात ही जी शेती आहे ती शेती तो आपल्या शिवारात करतो. याच शिवारापासून काही अंतरावरती असलेल्या त्याच्या घराच्या परसबागेत हा शेतकरी चिंच, आवळा, पेरू यासारखी फळझाडं असतील किंवा लिंबू, मिरची, कोथिंबिरी यासारख्या भाज्या असतील किंवा अगदी अडुळसा, कोरफड, तुळस किंवा गवती चहा यासारख्या औषधी वनस्पती असतील, अशा औषधी आणि इतर वनस्पतींची तो आपल्या परसबागेत लागवड करतो. मंडळी, ही परसबाग अर्थात परसदार यालाच आपण पोषणबाग असं देखील संबोधतो. या पोषणबागेचं आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्व आहे. हेच महत्त्व आपल्याला आजच्या कार्यक्रमात जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपण विषयाचं आयोजन केलेलं आहे, पोषण बागेचं महत्त्व. पोषण बागेचं महत्त्व या विषयाच्या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्या मान्यवरांना आपण आमंत्रित केलेलं आहे, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आपल्याकडे आलेले आहेत निवेदिता शेट्टी मॅडम. निवेदिता मॅडम, तुमचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
नमस्ते.
निवेदिता शेटे मॅडम या कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे गृहविज्ञान विषय तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत आणि त्या आपल्याला विषयाच्या अनुषंगाने सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. निवेदिता मॅडम, आत्ताच मी प्रस्तावनेत उल्लेख केला, आपल्याकडे आपला शेतकरी जो आहे तो पारंपरिक पद्धतीची शेती करत आलेला आहे आणि ही शेती करताना त्याची जे घर आहे त्या घराची परसबाग आहे, त्या परसबागेमध्ये विविध प्रकारच्या वनस्पतींची तो लागवड करतो. मुळात ही जी पोषणबाग किंवा परसबाग आहे म्हणजे नक्की काय?
पोषण बाग किंवा परसबाग आपण म्हणू शकतो. ही तशी काही फार नवी संकल्पना आहे अशी नाही. फार पूर्वीपासून लोकं आपल्या घराच्या आजूबाजूला जी जागा आहे त्या जागेमध्ये काही प्रकारचा पालेभाज्या असतील, फळभाज्या किंवा जी काही फळपिकं आहेत अशी पिकं लावत असतात आणि त्याला परसबाग आपण म्हणतो. परंतु पोषणबाग म्हटलं तर काय की आपण यालाच थोडंसं वैज्ञानिकदृष्ट्या म्हणजे आपल्या आरोग्याचा विचार करून वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, म्हणजे आपल्या कुटुंबाचं सात दिवसाचं पोषण त्याच्यातून कसं भागवता येईल याचा विचार करून जेव्हा ती पोषण बाग आपल्या कुटुंबाचा पूर्ण आहार त्याच्यामध्ये सकस आहार आपल्याला मिळेल अशा प्रकारे जेव्हा आपण तिची आखणी करतो तेव्हा आपण तिला पोषण बाग म्हणू शकतो. किंवा आणि पोषण बाग अजूनही एका दृष्टीने की बऱ्याचदा आपण पाहतो की आता जर शेती आपण जी करतो त्याच्यामध्ये बऱ्याचशा रासायनिक खतांचा वापर केला जातो, रासायनिक औषधांचा वापर केला जातो. मग ही परसातली बाग जी आहे तिला आपण जे काही सेंद्रिय पद्धतीचे औषध असतील, सेंद्रिय पद्धतीची खते असतील, ह्या सगळ्यांचा वापर करून आपण तिला एक सेंद्रिय किंवा आपण म्हणू की एक विषमुक्त अशी पोषण बाग करता येऊ शकते. म्हणून ही याला आपण घरातली जी परसबाग आहे याला पोषण बाग ही संकल्पना किंवा ही नाव हे नाव आपण त्याला दिलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की आपल्या कुटुंबाचा विचार करता कुटुंबाच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून जो काही भाजीपाला आहे किंवा औषधी वनस्पती आहेत त्याची लागवड करून ती विषमुक्त लागवड असावी, त्याकरता ही पोषण बाग अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु मॅडम, मला असं सांगा की आजच्या काळात या पोषण बागेचं महत्त्व नेमकं काय आहे?
आता तुम्ही जर आजचं मी मगाशी बोलताना म्हटलं की आपल्याला ही विषमुक्त करता येईल, तर आपण जर आज बाहेर पाहिलं तर लोकांमध्ये बऱ्याचदा वेगवेगळ्या डेफिशियन्सी, मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे जे सूक्ष्म पोषक तत्व आहेत त्याची कमतरता फार मोठ्या प्रमाणावर दिसून येते. शिवाय लोकांमध्ये ह्या मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता असल्यामुळे लोकांमध्ये मधुमेह असेल किंवा महिलांमध्ये ॲनिमिया आहे, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर, अशा अनेक आजार किंवा मुलांमध्ये कुपोषण असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आजार प्रत्येक कुटुंबामध्ये ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात सगळीकडेच दिसायला लागलेत. मग अशा वेळेस जेव्हा आपण पोषण बाग आपल्या घराच्या आसपास करतो तेव्हा जसं मी म्हटलं की एक साधारणतः दीड गुंठा जरी आपण ती जागा त्याच्यासाठी दिलं तर एक चार ते पाच लोकांना जी काही National Institute of Nutrition Hyderabad यांनी आपल्याला एक भाजीपाल्यांची किंवा फळभाज्या यांची गरज ठरवून दिलेली आहे. जसं की आपल्याला जर विचार केला तर एका माणसाला दिवसाला तीनशे ग्रॅम पालेभाज्या फळभाज्या घेणं गरजेचं असतं आणि शंभर ग्रॅम साधारणतः फळे घेणे गरजेचे असतं. परंतु बऱ्याचदा काय होतं की ही गरज आपली जेव्हा आपण बाजारातून भाजीपाला आणतो त्यावेळेस ती भागत नाही. मग अशी म्हणजे पोषण बाग केली तर ह्या सगळा भा भाजीपाला जो आहे किंवा फळं आहेत तर आपल्या घरच्या घरीच उपलब्ध होऊन होतो आपल्याला.
हं.
त्याच्यामुळे आपल्याला वर्षभर त्याच्यात सकस भाजीपाला आपल्याला तिथे मिळतो. त्याचबरोबर काय होतं की जेव्हा आपण पोषण बाग घराजवळ करतो तर त्यावेळेस आपण बाजारात भाजीपाला आणायला न गेल्यामुळे आपला जो काही आठवड्याचा म्हणजे आज आपण पाहिलं तर भाजी सगळ्या भाज्यांची कॉस्ट ही साधारणतः वीस ते पंचवीस रुपये पावशेरच्या पुढे आहे.
हं.
म्हणजे साधारणतः चार माणसाचं जर कुटुंब असेल तर साधारणतः आठवड्याला कसंही हजार रुपयाचा भाजीपाला जातो. तर म्हणजे आपल्या ह्या पोषण बागेतून जवळजवळ आपण महिन्याला चार हजार रुपयांची बचत, म्हणजे थोडक्यात एक प्रकारे आपल्या कुटुंबाचे पैशाची बचत याच्यातून करू शकतो.
बरं.
त्याच्यानंतर काय होतं की आपल्याला एक निसर्गाचं सानिध्य, म्हणजे शहरी भागात तर बऱ्याचदा टेरेस गार्डन असेल किंवा बाल्कनी गार्डन हा कन्सेप्टसुद्धा आता आलेला आहे. अशा प्रकारच्या पोषण बागेमध्ये एक आपलं आपण म्हणतो की हिरवळीमुळे किंवा झाडांमुळे आपल्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ते शुद्ध राहण्याससुद्धा मदत होते. त्यानंतर आपल्या घरात बऱ्याचदा आजकाल शेतकरी कुटुंबातली जरी मुलं तुम्ही पाहिली तर त्यांनासुद्धा घरात ते शेतात बऱ्याचदा जात नाहीत, कारण बऱ्याचदा शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे.
हं.
अशा वेळेस शेतकऱ्यांच्या मुलांनासुद्धा पोषण बागेमध्ये कुठले म्हणजे पिकांविषयी माहिती असेल किंवा आपला शेतमाल जो आहे कुठलं पीक कसं येतं, कसं फळांचं झाड, तर याची एक माहिती जे हे सुद्धा आपल्याला ह्या पोषण बागेतून मिळू शकतं. शिवाय आपला जो फावला वेळ आहे त्या फावल्या वेळामध्ये सुद्धा आपण त्याच्यामध्ये काम करून पोषण बागेमध्ये काम करून एक आपल्याला मानसिक समाधान सुद्धा ह्या पोषण बागेमुळे मिळू शकतं.
हं. म्हणजे थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की मधुमेह असेल, कर्करोग असेल किंवा ॲनिमिया असेल यासारख्या आजारापासून जर आपल्याला वाचायचं असेल, शिवाय शेती म्हणजे काय हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल आणि पैशांची बचत करायची असेल तर पोषण बाग ही अतिशय महत्त्वाची आहे. परंतु मॅडम, आता हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून जसं पोषण बागेचं महत्त्व आहे, आणखी काय महत्त्व सांगता येईल?
जसं मी म्हटलं की आरोग्याच्या दृष्टीने तर महत्त्व आपण आता ही बऱ्यापैकी महत्त्व पाहिलेच, परंतु जर आपण अजून पुढे जाऊन विचार केला तर जसं म्हटलं की शेत म्हणजे घरातल्या मुलांना जे आहे की जे शेतीची म्हणजे कुठली पिकं कशी येतात किंवा शेती करण्यासाठी काय एक थोडक्यात थोडं शेतीचं छोटंसं मॉडेल असं म्हटलं तरी आपल्याला पोषण बाग म्हणता येईल.
हं. बरं.
पोषण बागेचे फायदे म्हणजे जसं मी मगाशीच बोलले की आपल्याला वर्षभर ताजा सकस घरी आपल्याला आहार त्याच्यातून भाजीपाला आपल्या कुटुंबाला लागणारा मिळतो आणि जसं की पैशाची बचत तर होतेच कुटुंबाची, परंतु आपण हे पाहिलं की म्हणजे कुटुंबाचे आपण आत्ता तर फक्त बोललोत की जो बाजारातून भाजीपाला आणतो तेवढ्याच तेवढ्या ह्याच्यात बचत होते, म्हणजे ती जी रक्कम आपली जाते त्याची बचत होते. आणि अजून जर आपण पुढे जाऊन विचार केला तर बऱ्याच गृहिणींना माहीत आहे की जेव्हा आपण भाजीपाला बाजारातून आणतो तेव्हा तो आठ दिवसाचा एकदा फ्रीजमध्ये साठवला जातो आणि फ्रीजमध्ये साठवलेला भाजीपाला जेव्हा आपण परत बाहेर काढतो म्हणजे आपल्याला घाईच्या वेळेस तो जर लगेच शिजवायचा टाकायचा असेल तर तो लगेच शिजत नाही, म्हणजे अशा वेळेस परत तो शिजवण्यासाठी गॅस जो जातो तर तो गॅससुद्धा म्हणजे ती सुद्धा सेविंग याच्यामध्ये जेव्हा आपण डायरेक्ट बागेतून आपल्या पोषण बागेतून डायरेक्ट तोडलेला ताजा ताजा भाजीची भाजी जेव्हा करतो तर त्याच्यासाठी जो कुकिंगसाठी म्हणजे शिजवण्यासाठी जो वेळ लागतो तो कमी लागतो जसं की फ्रीजमधले ठेवलेल्या भाज्यांचा. म्हणजे असं आपण जर विचार केला तर सगळ्याच दृष्टीने जसं मी म्हटलं की आपल्याला एकतर सेंद्रिय भाजीपाला तर मिळतोच आहे, पैसे वाचतात.
हो.
आणि आज तुम्ही जर पाहिलं तर शेतकरी कुटुंबांमध्ये सुद्धा एक पीक पद्धती म्हणजे शेतकरी त्याच्या शेतामध्ये पूर्णपणे कुठलं तरी एक पीक घेतो, मग त्याच्यामुळे त्याच्या कुटुंबात सुद्धा हा सगळ्या प्रकारचा म्हणजे वैविध्यपूर्ण म्हणजे आपण जर म्हटलं की आपली तीनशे ग्रॅम भाज्यांची रिक्वायरमेंट नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशनने ठरवून दिलेली आहे, परंतु ती तीनशे ग्रॅममध्ये पण आपल्याला शंभर ग्रॅम पालेभाज्या, त्याच्यानंतर शंभर ग्रॅम साधारणतः फळभाज्या, वेलवर्गीय भाज्या आणि राहिलेले शंभर ग्रॅम कंदवर्गीय अशा भाज्यांची गरज असते, जी की आपण बऱ्याचदा बाजारातून आणताना ही भागवली जात नाही.
हं. बर.
म्हणजे ह्या ज्या तीनशे ग्रॅमची प्रॉपर जी गरज आहे म्हणजे व्यवस्थित भागवण्यासाठी पोषण बागेमध्ये आपण तिचा व्यवस्थित आराखडा तयार करून ह्या सगळ्या दररोजच्या दररोज आपल्या गरज सुद्धा त्याच्यातून भागवल्या जाऊ शकतात.
आमची माती आमची माणसं.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
आमची माती आमची माणसं.
ज्या काही भाज्या आहेत किंवा फळभाज्या आहेत त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारची पोषक मूल्य असतात जी आपल्या शरीरासाठी आवश्यक आहेत. शहरी भागामध्ये ज्या भाज्या किंवा फळभाज्या आहेत त्याच्यामध्ये या मूल्यांचा अभाव असतो किंवा कमतरता जाणवते, त्याचे दुष्परिणाम देखील संभवतात. नेमके काय दुष्परिणाम होतात?
हो, आता जसं मी म्हटलं की आता बऱ्यापैकी पालेभाज्या, फळे असतील, शहरी भागातच असं नाही की पण बऱ्याचदा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा घराच्या जवळ आपण पोषण बाग करतो तेव्हा ती आपल्याला खायचं आहे म्हणून आपण नक्कीच ती सेंद्रिय पद्धतीनेच केली जाते.
हं. हो.
कारण आपण बऱ्याचदा काही रोग आला तर घरातलंच काही म्हणजे दशपर्णी अर्क असेल किंवा आपला आलं मिरचीचा ठेचा असेल किंवा निंबोळी अर्क आहे किंवा चुलीतली म्हणजे ग्रामीण भागात चुलीतली राख वगैरे पण टाकली जाते किंवा आपल्या आसपास काही जे काही औषध आहे म्हणजे कमीत कमी फवारणी केली जाते.
निंबोळी अर्क असेल.
तसं जेव्हा आपण मार्केटमध्ये नेण्यासाठी भाजीपाला हे करतो तेव्हा बऱ्याचदा असंही दिसून येतं की सकाळी फवारणी होते आणि तोच भाजीपाला संध्याकाळी लगेच मार्केटला जातो. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की त्याच्यात जे अंश आहेत रासायनिक ते जास्त असतात आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरावर त्याचे खूप सारे म्हणजे विपरीत परिणाम आपल्याला दिसतो.
हं.
त्याच्यानंतर जर आपण असं बघितलं की समजा पालेभाज्यांची आपण विचार केला, जर आपल्या आहारात दररोज पालेभाज्या नसतील तर आपल्याला पालेभाज्यांमधून जे व्हिटॅमिन ए असतील किंवा व्हिटॅमिन बी असतील, हे जे मायक्रोन्यूट्रिएंट म्हणतो आपण की जे सूक्ष्म पोषण तत्वे आहेत यांची कमतरता फार मोठ्या प्रमाणावर भासते.
हो.
आणि ही जी सूक्ष्म पोषण तत्वे जी आहेत हे आपल्या शरीराचं रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतात.
हो.
म्हणजे कुठल्याही रोगाला म्हणजे तुम्हाला सर्दी होत असेल किंवा कुठल्याही रोगाशी प्रतिकार करायचा असेल तर आपल्या शरीरामध्ये ह्या ज्या मायक्रोन्यूट्रिएंट यांचं प्रमाण योग्य असणं फार गरजेचं असतं. मग ते मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला ह्या पालेभाज्या, फळभाज्या याच्यातून म्हणजे भाज्यांमधून विशेषतः खूप चांगल्या प्रमाणात भेटतात. जसं की आजकाल आपण बघा की न्यूट्रास्युटिकल म्हणतो किंवा डिटॉक्सिफिकेशन ही एक नवीन कन्सेप्ट फार लोकं म्हणजे डिटॉक्स बॉडी केली पाहिजे किंवा लोकं ऑलरेडी आरोग्याविषयी अवेअर झालेले आहेत.
हो.
तर आपली ही जी पालेभाज्या, फळं असतील, यांचे ज्यूस असतील किंवा या पालेभाज्या, फळं काय करतात की यांच्यामध्ये काही न्यूट्रास्युटिकल, काही फिनॉल्स कंपाऊंड असतात की जे आपल्या शरीराला नॅचरली म्हणजे नैसर्गिक पद्धतीने डिटॉक्स करण्याचं काम करतात. म्हणजे थोडक्यात आपली शरीरशुद्धीचं कामसुद्धा हे करतात. म्हणजे जर हे काम झालं नाही तर नक्कीच आपल्याला वेगवेगळ्या आजारांना बळी पडावं लागतं किंवा आपण आजारा जसं की व्हिटॅमिन एची कमी असेल तर आपल्याला डोळ्यांचे आजार होतात किंवा काही म्हणजे था बी वन हे जर असतील, बी वन व्हिटॅमिन बीची कमी असतील तर बेरी बेरी नावाचा रोग आहे किंवा व्हिटॅमिन सी कमी असेल तर स्कर्वी किंवा आपले दात किडतात वगैरे.
हो. हं.
म्हणजे किंवा आपलं लोह जर आपल्या शरीरात कमी गेलं तर लोह झाल्यानंतर महिलांमध्ये अशक्तपणा, कॅल्शियम जर कमी असेल तर आपले हाडे ठिसूळ होतात किंवा वेगवेगळ्या हाडांशी रिलेटेड आजार आपल्यामध्ये उद्भवतात. म्हणजे थोडक्यात ह्या पालेभाज्या, फळे जर आपण प्रॉ हे घेतलं व्यवस्थित, जर दररोज आपल्या गरजेनुसार जर आपल्या आहारात आले तर ही सगळी गरज नैसर्गिकरित्या, म्हणजे आज आपण बरेच जण सप्लिमेंट हा सुद्धा एक मार्ग उपलब्ध झालेला आहे, परंतु असं दिसून आलं आहे की बऱ्याच लोकांना हे जे आपण सप्लिमेंटच्या फॉर्ममध्ये घेतो न्यूट्रिशन, हे बऱ्याच लोकांना सूट होत नाही किंवा त्याचं आपल्या शरीराला म्हणजे जरी आपण समजा आपली कॅल्शियमची गरज सहाशे मिलीग्रॅम पर डे आहे, परंतु त्या सहाशे मिलीग्रॅमपैकी जरी आपण तेवढं खाल्लं असेल म्हणजे तर ते आपल्याला आपल्या शरीराला ॲक्च्युअल मिळण्याची ही म्हणजे लवकर चांगल्या पद्धतीने मिळू शकतं.
हो. हं, हं. हं.
परंतु तेच न्यूट्रिएंटून जरी आपण तेवढ्या मिलीग्रॅमची गोळी खाल्ली तर त्याच्यातून तेवढेच मिळतील याची शाश्वती नसते, कारण ते आपलं शरीर कशा रीतीने त्याला ॲक्सेप्ट करते याच्यावर हे अवलंबून असतं. म्हणून मग बऱ्याचदा नैसर्गिक पद्धतीने जेवढे आपण मायक्रोन्यूट्रिएंट ह्या पालेभाज्यातून घेऊ तेवढं आपलं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते.
म्हणजे आपल्या शरीरासाठी ज्या आवश्यक घटक असतात ते घटक विविध प्रकारच्या गोळ्या खाण्यापेक्षा प्रत्यक्ष अशा सकस पालेभाज्या खाल्ल्या त्यातून हे जे घटक आहेत किंवा जी पोषक मूल्य आहेत ते आपल्याला सहज मिळू शकतात.
सहज नक्कीच.
परंतु त्या दृष्टिकोनातून पोषण बागेचं महत्त्व खूप आहे. पोषण बाग जेव्हा आपण निर्माण करतो तेव्हा जागेची निवड ही अत्यंत महत्त्वाची आहे. काय सांगाल?
तर आता कसं आहे की पोषण बाग करायची म्हटल्यावर जागेचं असं काही हे नाही, कारण बऱ्याचदा काय करावं लागतं की याला आपला म्हणजे घरानुसार किंवा आपल्याकडे उपलब्धता कशी आहे जागेची.
हं.
आता बऱ्याचदा घराच्या बाजूने बऱ्याचदा लोकं जागा सोडतात, काही लोकं डायरेक्ट एक गुंठा दोन गुंठा म्हणजे आपल्या फॅमिलीचा जो आकारमान आहे त्याच्यानुसार पण जागा सोडतात. फक्त जागा हे करताना काय पाहावं लागतं की तिथे काही उंच म्हणजे उंच खूप मोठे झाडं नसावेत किंवा तिथे चांगल्या प्रकारे मोकळी हवा, सूर्यप्रकाश चांगला ये येणारा हवा त्या जागेमध्ये.
हं.
आणि त्याच्यानंतर म्हणजे की ती जिथं आपण झाडं लावणार आहे त्या जमिनीची सुपीकता, म्हणजे जर आपण घराच्या आजूबाजूला लावत असेल तर तिथे जर जमीन हलकी असेल किंवा काय, तर तिथे मग माती म्हणजे योग्य ती काळजी घेऊन आपण ती जमीन सुपीक जमीन कशी मिळेल याचा तिथे आपण म्हणजे ही गोष्टी आपण थोडक्यात ह्या गोष्टी आपण तिथे पाहायला हव्यात.
हं. सुपीक जमीन ही अत्यंत महत्त्वाची आहे.
हो.
परंतु अशा प्रकारची पोषणबाग जेव्हा आपण निर्माण करतो, कोणकोणत्या प्रकारचा भाजीपाला किंवा फळभाज्या तिथे आपण लागवड करू शकतो?
आता पोषणबाग करताना किंवा कुठल्या भाज्या किंवा कुठली फळं तिथे लावायची ह्या सगळ्या गोष्टी ह्या तिच्या आकारमानावर ठ ठरवल्या जातात. आता समजा की जसं मी म्हटलं की जागा कशी की उपलब्धतेनुसार बऱ्याचदा जागा वापरली जाते. म्हणजे कुणी अर्धा गुंठ्याची पोषणबाग करतं, कुणी एक गुंठ्याची किंवा कुणी दोन गुंठेही ठेवतं. मग त्या जागेनुसार आपल्याला त्याच्यात काय फळभाज्या, पालेभाज्या लावायच्यात किंवा काय फळझाडं लावायच्यात याचा विचार करावा लागतो.
हं.
मग जर समजा आपण छोटी परसबाग करत असोल किंवा छोटी पोषणबाग आहे आपली, तर त्याच्यामध्ये आपण कमी कालावधीच्या भाज्यांना जास्त महत्त्व दिलं गेलं पाहिजे की जेणेकरून म्हणजे आपल्याला त्या भाज्या परत परत मिळतील. समजा उंच झाडं आहेत, तर जर खूप मोठी जागा असेल तर तिथं आपण फळझाडं असतील की जे उंच, जसं पपई असेल, चिक्कू, आंबा, अशी वेगवेगळ्या मोठ्या परसबागेमध्ये ही फळझाडंसुद्धा बऱ्यापैकी आपण तिथे लावू शकतो.
हं.
त्याच्यानंतर घराच्या जर समजा तुमच्या बंगल्याच्या आसपास समजा बंगला आहे किंवा असं मोठं ऐसपैस घर आहे, तर तुम्हाला बऱ्याचदा की आपल्या घराचं अस्थेटिक व्ह्यू म्हणजे घराच्या आजूबाजूला ती बाग चांगली दिसली पाहिजे हा पण एक हे असतो.
हो.
तर मग काही प्रमाणात पुढच्या बाजूला आपण फुल फळझाडं हे सुद्धा हे करू शकतो. आणि त्याच्यानंतर अजून की जसं की काही औषधी वनस्पतीसुद्धा, जसं की तुळस असेल, गुळवेल असेल किंवा गवती चहा आहे, पुदिना आहेत, की ह्या ज्या औषधी वनस्पती आहेत त्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये गरजेनुसार आपण ला लावू शकतो.
हो.
आणि पालेभाज्या फळभाज्यांमध्ये तर वेलवर्गीय भाज्या पण येतात. समजा वेलवर्गीय जे आहेत की आपल्या घराच्या आजूबाजूला जर ऑलरेडी कुंपण असेल किंवा जी आपण मोठी झाडं लावली आहेत, शक्यतो उत्तरेच्या बाजूला मोठी झाडं लावली तर त्याची सावली पडत नाही, मग त्या झाडांवर आपण ही वेलवर्गीय झाडं तिथे हे करू शकतो, म्हणजे वरती पाठवू शकतो किंवा कुंपणावर वेलवर्गीय.
हं, हं.
आणि बाकीच्या ठिकाणी वरंब्या म्हणजे साधारणतः पालेभाज्या म्हणजे जसं मेथी असेल, कोथिंबीर असेल की वेगवेगळ्या चाकवत आहे, आंबट चुका आहेत, खूप साऱ्या. एक साधारणतः आठ दिवसाच्या हिशोबाने आठ प्रकार जर आपण सात दिवसाच्या हिशोबाने जर आपण तेवढे सात आठ प्रकार तिथं लावले आणि त्याचे जे वनभे आहेत त्याच्यामध्ये कंदवर्गीय म्हणजे जसं मुळा असेल, गाजर, बीट ह्या भाज्या तिथं आपण लावू शकतो साधारणतः.
थोडक्यात फळभाज्या असतील, कंदमुळं असतील, पालेभाज्या किंवा औषधी वनस्पती, सर्व प्रकारच्या भाज्यांची लागवड आपण पोषण बागेत करू शकतो.
हो, नक्कीच.
आता हा पोषण बागेचा आराखडा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. हा आराखडा कसा असावा?
जसं मी म्हटलं की आपण फळभाज्या पाले म्हणजे आराखडा करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बागेचं क्षेत्रफळ तुम्हाला विचारात घ्यावं लागतं. याच्यामध्ये पोषण बागेमध्ये वेगवेगळे प्रकारसुद्धा आहेत की म्हणजे उभी पोषण बाग किंवा गोलाकार पोषण बाग.
हो.
तर आपण कुठल्या म्हणजे आपल्याकडे किती जागा आहे त्याच्यानुसार आपल्याला तिचा आराखडा करावा लागतो. मग आराखडा करताना फक्त काय सगळ्यात जास्त महत्त्वाचं विचारात घ्यावं लागतं की जसं म्हटलं की उंच वाढणारी झाडं उत्तरेच्या बाजूला घ्यायला हवेत. त्याच्यानंतर त्या एकाच कुळातील पिकं म्हणजे जसं टॉमॅटो आहे, वांगी आहे, बटाटा आहे, ही पिकं एकदम शेजारी शेजारी नाही घ्यायला हवीत. कारण काय होतं की एकाच कुळातली पिकं घेतली तर एकावर रोग आला की तो सगळ्यांच्यावर रोग येतो. म्हणजे थोडंसं द्विदल पिकांचा म्हणजे पिकांची फेरफालट तिथं आराखडा करताना कशी करता येईल ते ह्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. मग त्याच्यामध्ये जसं म्हटलं की काही आराखडा करताना मध्ये काही सापळा पिकं, झेंडू असेल, मका असेल, तुळस असेल, अशा सापळा पिकांचा सुद्धा तिथं विचार करणं गरजेचं असतं. म्हणजे साधारणतः तुमचं आराखडा करताना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही किती क्षेत्र म्हणजे कि कित केवढी परसबाग करताय, किती जागा त्याला हे केली, त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या परसबागेची आखणी करू शकता.
आमची माती आमची माणसं.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
आमची माती आमची माणसं.
आता परसबाग म्हटलं किंवा पोषणबाग म्हटलं की पाण्याचं आणि खताचं व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे?
पाण्याचं व्यवस्थापन म्हटलं तर जसं म्हटलं की प्रत्येक वेळेस ही गोष्ट की आता समजा परसबागेमध्ये आपण तर आता शेतकऱ्यांच्या घराच्या आजूबाजूला किंवा डायरेक्ट जमिनीवरचीच परसबाग आपण विचार केली, परंतु जर परसबाग अजून एक की आता शहरी भागांमध्ये बाल्कनीमध्ये परसबाग करायला लागलेत किंवा टेरेसवर परसबाग होत आहेत, तर अशा वेळेस म्हणजे परसबाग कुठल्या स्वरूपात आहे, कुठे आहे, त्याच्यानुसार पाण्याचं आपण व्यवस्थापन करू शकतो. जसं की छोटी आपली बाल्कनीतली परसबाग आहे तर आपण झारीने पाणी देऊ शकतो किंवा एखाद्या रबरी पाईपने पाणी देऊ शकतो.
हं.
जर तुमची शेतामध्ये किंवा घराच्या आजूबाजूने पाण्याची मोठी व्यवस्था आहे तर एक पाटाच्या पाण्याने सुद्धा म्हणजे पाटाने पा पाणी सोडून सुद्धा आपण त्या परसबागेला पाणी देऊ शकतो. आणि आत्ता ज्या नवीन म्हणजे की बऱ्याचदा शेतकरी सुद्धा अवलंबतात तुषार सिंचन असेल किंवा ठिबक सिंचन, अशा पद्धतीने सुद्धा आपण आपल्या ज्या पोषण बागेला आहे तर ते पाण्याचं व्यवस्थापन आपण तिथे त्या पद्धतीने करू शकतो.
हं.
आता या परसबागेमध्ये किंवा पोषण बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आपण पिकं घेतो, त्यावरती रोग आणि कीड पडतंच. तर रोग आणि किडीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने, अगदी थोडक्यात काय सांगाल?
जसं मी म्हटलं की शेतात घेतलेला जरी एखादं पीक असेल किंवा परसबाग आहे त्याच्यामध्ये किडी आणि रोग हे येणारच. परंतु आपल्याला इथे काय की आपण जेव्हा पोषण बाग किंवा परसबाग म्हणतो तर त्यावेळेस आपल्याला कीड आणि रोग नियंत्रण करताना सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्याला इथे कमीत कमी रासायनिक औषधांचा किंवा रासायनिक खतांचा वापर करायचा आहे.
हं.
तर खत म्हटलं तर आपण बऱ्यापैकी जे काही सेंद्रिय खतं आहेत, मग गांडूळ खत असेल, शेणखत असेल किंवा आपल्याच आजूबाजूचा जो कचरा असेल किंवा घरातला जो स कचरा असेल त्याचं एक कंपोस्ट खत करून ते खत आपण खत म्हणून तिथे वापरू शकतो.
जैविक पद्धतीची खतं.
जैविक म्हणजे थोडक्यात जैविक खतं आपण तिथे तयार करून एक खत त्या परसबागेला देऊ शकतो. आणि किडीचं जर म्हणाल तर किडीसाठी सुद्धा आपल्याला घरी म्हणजे जसं दशपर्णी अर्क पूर्वी म्हणजे वेगवेगळ्या वनस्पतींचा अर्क, दहा वनस्पतींचा अर्क त्याच्यामध्ये काढला जातो की बऱ्याचशा रोगांवर, किडींवर तो म्हणजे एक प्रभावी आहे.
हं.
तर मग असा जो दशपर्णी अर्क आता विकत पण भेटतोय, तर एक लिटरची बॉटल, तर ते आपण हे करू. ज्यांना शक्य नाही तर त्यांनी आता परसबागेमध्ये सुद्धा पोषण बागेमध्ये लावण्यासाठी आपल्याला वेगवेगळे ट्रॅप मिळतात, जसं पिवळा सापळा, निळा सापळा किंवा प्रकाश सापळे पण मिळतात. म्हणजे जेवढं आपल्याला नैसर्गिक पद्धतीने कीड हे करता येईल, जसं चुलीतली राख आहे ती राख आपण त्याच्यात टाकू शकतो.
हं.
काही ट्रायकोडर्मा असेल की बुरशीनाशके किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव झाला होत असेल तर त्याला हे करू शकतो. तर ही अशी आता बऱ्याचदा खास पोषण बागेसाठी म्हणून असे खतांचे सुद्धा छोटे छोटे पॅकेट करून सुद्धा आता बरेचसे व्यावसायिक हे उतरले आहेत की तुम्हाला ते छोटं म्हणजे पूर्वी गांडूळ खत घ्यायचं आहे तर डायरेक्ट आपल्याला पंधरा वीस किलोची बॅग घ्यायला लागायची, तर आता ते एक किलोमध्ये सुद्धा पॅकिंग थोडक्यात येत आहे.
हं.
तर असे सुद्धा गोष्टी किंवा औषधं म्हणजे टायकोडर्मा सुद्धा तुम्हाला एक लिटरमध्ये सुद्धा भेटतं किंवा छोटे छोटे पॅकिंग येतात.
हो.
तर अशा गोष्टींचा वापर करून आपण आपल्या पोषण बागेतलं किडीचं संरक्षण करू शकतो. आणि याच्यात आपण अजून पुढे गेलो तर अजून एक सापळा पिके म्हणून सुद्धा, म्हणजे जसं मी म्हटलं की पिकांची आपण आराखडा करतानाच असा करायला हवा की एकमेकांना ती पिकं पूरक थोडक्यात, की जसं म्हटलं की झेंडू आपल्याला एक घरापुढे देवाला फुलं लागतात प्रत्येकाच्या घरामध्ये देवाला सकाळी, तर ते झेंडूचे, पण झेंडू किंवा मका असेल किंवा तुळस, तुळससुद्धा आपल्या आरोग्यात आपल्याला खूप महत्त्व आहे, पुदिना.
हं. हो, हो.
तर ही पिकं जेव्हा म्हणजे तुळस लावली तुम्ही झेंडूमध्ये लावला तर काय होतं की जी काही कीड रोग येणार असेल तर ते पहिली त्या पिकांवर येते आणि त्याच्यामुळे आपलं जे मुख्य आपण लगेच त्याच्यावर उपचार केले तर आपलं मुख्य जे पीक आहे त्याचं संरक्षण त्या वेगवेगळ्या किडींपासून आपण तिथे करू शकतो.
हं. नक्कीच. मॅडम, आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्व महत्त्वपूर्ण असलेली अशी ही पोषण बाग, या पोषण बागेसंदर्भात जनजागृती व्हावी याकरता आपल्या कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आहे.
अ, तिथे काय उपक्रम राबवले जातात?
आपण आज जसं म्हटलं की पोषण बाग ही प्रत्येकाच्या म्हणजे कुटुंबातल्या प्रत्येकाच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. तर ही पोषण बाग प्रत्येकाच्या घरोघरी व्हावी म्हणून कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे प्रशिक्षण वर्ग तिथे राबवतो. आम्ही शेतकऱ्यांच्या शेतावर म्हणजे प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांच्या घराजवळ अशा पोषण बागा आखून देऊन म्हणजे त्यांना ती कशी करायची प्रशिक्षण आपण कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून देतो. बऱ्याचदा काय होतं की पोषण बाग करायची म्हटलं की बऱ्याचदा त्याच्यासाठी जे बियाणं लागतं तर ते बियाणंसुद्धा कृषी विज्ञान केंद्र बऱ्याचदा त्याचं एक किट तयार केलेलं आहे आम्ही वेगवेगळ्या पिकांचं, म्हणजे आरोग्यदृष्ट्या आपल्याला जे न्यूट्रिएंट लागतात पालेभाज्या फळभाज्या की जो जो आपला दररोजचा आहार आहे तो कसा समतोल करता येईल याच्यासाठी ज्या पालेभाज्यांचा जो रोल आहे तर त्याच्यात कुठल्या कुठल्या पालेभाज्या तर आपण त्याचं एक किट तयार केलेलं आहे आणि ते किट आम्ही शेतकऱ्यांना काही म्हणजे ट्रायलच्या माध्यमातून त्यांना देतो किंवा ते विक्रीसाठी सुद्धा कृषी विज्ञान केंद्र इथं उपलब्ध असतं. तर कमीत कमी किमतीमध्ये सगळ्या भाज्या अशा एक साधारणतः चौदा पिकांचं, त्याच्यानंतर एकवीस आणि बत्तीस असे तीन प्रकारात आम्ही ते किट पण तयार केलेलं आहे आणि अशा किट लोकांना आम्ही तिथं उपलब्ध करून देतो.
तर मंडळी, अशी ही आपली पोषण बाग किंवा परसबाग आपल्या शरीरासाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्या सूक्ष्म अन्नद्रव्य हवी असतात त्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता या पोषण बागेत पिकणाऱ्या फळझाडं असतील, फळ फुलभाज्या असतील किंवा फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, त्यातून ही कमतरता भरून पाडता येते आणि पैशाची बचत होते आणि आपल्या आरोग्याचं संरक्षण देखील आपल्याला करता येतं. मॅडम, आज आपण कार्यक्रमात सहभागी झालात आणि या विषयाच्या अनुषंगाने आमच्या शेतकरी बांधवांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Sahyadri वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.